नमस्कार, मी निलिमा तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथे आम्ही सगळ्या गाडीमध्ये 12 जणी बसलो होतो. तर सगळ्या कशा एकत्र बसलो होतो त्याचं थोडंसं काही पुढे सांगेन. तर इथे मी सगळ्यांची ओळख करून देत आहे. तर आता जे दरवाजा पकडलं ते हितेश आहे आणि त्यानंतर ही आहे ती उतरते आहे, तर ती आहे प्रज्ञा. प्रज्ञा ही मेहुलची बायको. तर आम्ही सगळे एकत्र असे खूप जास्त एकत्र आटीवाटीनं बसलो होतो. पुढून उतरली आहे ती आहे आर्या. आर्या ही प्रमोदची मामे बहीण आहे. त्यानंतर इकडे मागून उतरते ती प्रज्ञा. त्यानंतर आहे ही आहे धनश्री. धनश्री ही रक्षित, धनश्री नाही सॉरी, ही आहे प्रणाली. प्रणाली ही मावस बहीण आहे प्रमोदची. त्यानंतर आहे धनश्री. धनश्री आणि शुभश्री ही रक्षितची, धनश्री शुभश्री, धनश्री ही रक्षितची वाईफ आहे. त्यानंतर आहे ही आहे कार्तिकी. कार्तिकी ही पण मावस बहीण आहे प्रमोदची. त्यानंतर इकडे आहे ही आहे नेक्स्ट आहे ती तनुजा. तनु ही मामे बहीण आहे प्रमोदची. त्यानंतर इकडे उतरत आहे ती लास्टला मग आहे तर ही आहे पल्लवी, हितेशची वाईफ. त्यानंतर मग तिकडे बसलेली आहे ते, मग मी सर्वात लास्ट बसली होती. अशा सगळ्याजणी आम्ही जवळपास 10 ते 12 जणी. आणि समोरून मग उतरत आहे ती मनाली. मनाली आणि रुद्र आहे समोर. मनाली ही माझी जाव आहे, माझे दीर प्रतीक त्यांची वाईफ. तर अशा सगळ्या जणी आम्ही 10 ते 12 जणी एका कारमध्ये बसून आलो होतो. तर अशी सगळी फॅमिली आहे आणि सगळेजणांनी बऱ्याच वेळ आणि 2 टू व्हीलर होत्या. तर मग पार्थ, प्रमोद सगळे टू व्हीलरवरून आले होते. नंतर मेहुल टू व्हीलरवरून आले होते. बंटी जे आहेत दीर ते पण ती टू व्हीलरवरून आले होते. तर सगळेजण असे एका कारमधून आम्ही एका रिसॉर्टवरून दुसऱ्या रिसॉर्टवरती आलो होतो. एकदम जंगल सफारी केल्यासारखा अनुभव होता. आणि प्रत्येक माझे दीर आहेत त्यांनी व्यवस्थित सगळ्यांना घेऊन आले होते, तर त्याबद्दल त्यांचे खूप जास्त आभार. तर इकडे तर अक्षय कुमारची एक मूवी आहे, तर त्याच्यामध्ये सगळेजण एकत्र एका कारमध्ये 10 ते 12 जणं बसून जात असतात. तर जर्मनी जर्मनी असं ओरडत असतात तशा आम्ही.
तर कल्याणवरून साधारण एक बॅग घेतली होती. लहान मुलं वगैरे सगळी सोबत असल्यामुळे सगळं साहित्य कुठेही 2 दिवसाची ट्रिप असेल तेव्हा घ्यावं लागतं, त्यामुळे बॅग तर मोठी होतेच. आणि त्यानंतर ऑटोने आम्ही एका ठिकाणी सगळेजणं भेटणार होतो कल्याण वेस्टला. तर इथून निघालो आहे आम्ही आता सकाळी. त्यानंतर मग टिटवाळा साईडला जायचं आहे, जवळचं लोकेशन आहे, त्यामुळे
आपल्याला किती अर्धा पाऊण तास जाईल इथून मला वाटतं.
सायलेंट वाला असतो आपला.
ट्रॅफिक भरपूर आहे. अरे आम्ही आता इकडून
शाडवरून इथून जायचं, वरतून नाही जायचं, शाडवरून जायचं.
ये मागं मागे जा.
बोला पटापट.
घुसवलेला.
तर सुरुवातीला आम्हाला बुकिंग मिळत नव्हती, त्यामुळे आम्हाला एका दुसऱ्या रिसॉर्टवरती त्यांनी जायला सांगितलं होतं. तिथे कॉमन असा रिसॉर्ट होता, त्यामुळे सगळेजण एकत्र वगैरे होते. तर आम्ही जे बुक केलं होतं ते प्रायव्हेट रिसॉर्ट टाईपमध्ये होतं, त्यामुळे आम्ही शक्यतो तिथे बुकिंग मिळते का याची वाट बघत होतो आणि बुकिंग मिळाल्यानंतर तिकडे. तर इथे दिसतंय ते शुभश्री, रुद्र आणि पार्थ, तिघजणांनी खूप एन्जॉय केलं. तर
मी व्हिडिओ काढते, तुम्ही काहीतरी काढा.
तर सगळ्यांनी प्लॅन आधीच केला होता की सगळ्यांनी एकत्र मिळून बाहेर जायचं फिरायला रिसॉर्टवरती वगैरे, कारण लग्न समारंभ किंवा इतर कार्यक्रमाच्या वेळेला सगळेजण भेटतच असतात, पण त्यावेळी जबाबदारी वगैरे या गोष्टीमध्ये सगळे असतात आणि एन्जॉय करता येत नाही. आणि अशा प्रकारे बाहेर गेल्यानंतर मग हे सगळेजणं जे आहेत एकाच वयाचे पडतात, त्यामुळे मग सगळ्यांना खूप छान असं मुलांना पण एन्जॉय करता आलं. कारण की आपण मित्रमैत्रिणींबरोबर बऱ्याच वेळेला बाहेर जात असतो, पण नातेवाईकांबरोबर खूप कमी बाहेर जात असतो. तर या सगळ्या भावंडांनी ठरवलं की आता आपण सगळ्यांनी जायचंच आहे आणि बरेच ठिकाणी आम्ही लोकेशन्स वगैरे बघितल्यानंतर मग इथे सिलेक्ट केलं होतं. तर याच्या आधी जिथे तुम्ही बघितलं होतं क्लिप की आम्ही गाडीतून उतरत होतो, तर त्या ठिकाणी आम्हाला बुकिंग मिळालं नव्हतं आधी, त्यामुळे आम्ही दुसरीकडे गेलो होतो. पण त्यानंतर मग बुकिंग अवेलेबल झाली आणि मग आम्ही इकडे शिफ्ट झालो. तर हे प्रायव्हेट विला टाईपमध्ये आहे, त्यामुळे तिथे सगळ्यांना लेडीजला वगैरे असं खूप म्हणजे फॅमिली वगैरे असेल तर त्यांसाठी चांगली लोकेशन आहे. तर आम्ही इथे मस्तपैकी एन्जॉय केलं. रात्री आल्यानंतर सगळे पाण्यामध्ये वगैरे एन्जॉय करत होते आणि 2 दिवस होतो आणि रिजनेबल रेट होते, त्यामुळे सगळ्यांनी चांगलं एन्जॉय केलं. तर तुम्ही पूर्ण क्लिप पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर त्यानंतर होता गेमचा हे, रात्री जवळजवळ 2-2:30 वाजेपर्यंत गेम खेळत होतो. इकडे पत्ते होते, ते कॅरम वगैरे होते. तर 1+1 असं होतं त्यांचं हे विला टाईपमध्ये. तर तिथे आम्ही आलो होतो आणि शक्यतो पाण्याचं वगैरे हे होतं. त्याचबरोबर
वाटतं मला.
झालं ना दोन, अजून काय करतो?
दोन्ही होते मागे.
ओ, या इकडे बस या.
ए, आम्ही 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 आहे हो.
बस.
त्याच्यानंतर आम्ही आहे.
हा? हिला लागणार हिच्यावर.
जेवले.
अरे.
लास्ट गेम. चार आहेत, चार आहेत.
कमालो.
घे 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 घे, मार, मार, मार. एक काढून घे आणि सोडून देतो.
हा, एक काढून घे आणि एक खालून वरती कर.
हा, बस बस, फिनिश आहे रक्षिता, फिनिश आहे.
त्याने हाताने टाकलं खाली.
नाही जाणार तिचं.
फिनिश आहे, फिनिश आहे, इझी फिनिश आहे.
बाय.
मिरची फिरवणारेच आहेत तिकडे.
नाही, ते मोटिवेट केलं बरोबर.
हळू वर मारलं पाहिजे.
आ.
चुकी गेली, चुकी गेलीस. बिन मारून मारला पाहिजे बस. याला काही दोन वेळ दोन चान्स दिले ना, दोन चान्स दिले तरी हा घालवणार नाही. ही घालवशील, मरशील.
आपला लेफ्ट कट स्ट्रॉंग आहे भाई, मी पण जाणार.
लेफ्टला बसली ती ना म्हणून.
अच्छा. हो.
लेफ्ट कट स्ट्रॉंग आहे आपला बा.
चल, हे उठेपर्यंत.
बर्थडे उठून झाले का? नवीन आहे मी. तुम्ही घ्या.
हे कोणा जायला?
लेफ्ट पॉकेट स्ट्रॉंग आहे आपला, लेफ्ट पॉकेट कॉन्फिडंट आहे.
ब्रेक ब्रेक इकडे ना मग.
नाही, ब्रेक राईटला जातो.
तर पत्ते खेळून झाल्यानंतर साधारण 3-3:30 वाजता आम्ही झोपलो होतो. त्यानंतर सगळ्यांचा गेम वगैरे चालू होता. तर सगळे डमशेरास वगैरे खेळत होते. तर बऱ्याच दिवसानंतर बाहेर भेटल्यानंतर खूप मजा आली होती आणि सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं होतं, कारण रेग्युलर ऑफिस आणि ह्याच्या वर्कमध्ये सगळे बिझी असतात, पण त्यातून असे 2-3 दिवस मिळाले आणि त्यानंतर सगळ्यांनी खूप मजा केली होती.
नाही नाही.
पोलीस कोण आहे?
चोर कोण आहे? चोर
माझी बँक तुम्हाला तो.
चोर आहे.
ए, पोलीस 700. आर्या.
हो.
ओळखलं.
ए दादा, 10,000, 10,000, 10 रुपये.
पूर्वा, पूर्वा किती?
4 रुपयात काय भेटतं ते?
2000.
बड्डे.
त्यानंतर हा गेम जो सगळ्यांना आठवत असेल, लहानपणी आपण चोर पोलीसच्या चिठ्ठ्या वगैरे करायचो आणि त्याला जे रेटिंग असतं त्याप्रमाणे जी चिठ्ठी मिळेल त्याच्यावरती ते गुण वगैरे आपण हे करत होतो. तर तसा गेम होता, तो पण गेम खेळत होतो सगळेजण.
गुड मॉर्निंग, मी निलिमा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इकडे आम्ही एका फार्म हाऊसवरती आलो होतो. सगळेजण जे आमचे रिलेटिव्ज वगैरे आहेत, जे कजिन्स, ब्रदर्स वगैरे, सिस्टर्स आहेत, ते सगळेजण मिळून एका फार्म हाऊसवरती आलो होतो. तर रात्री साधारण आम्ही 8 वाजता इथे पोचलो. 4 वाजता चेक इन टाईम होता, पण थोडासा काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मग आम्ही उशिरा पोचलो. तर हे एक फार्म हाऊस आहे, ते सगळ्या फॅमिलीसाठी वगैरे आपण बुक करू शकतो. तर रात्री खूप जास्त एन्जॉय केला, तुम्ही छोट्या मोठ्या क्लिपमध्ये बघितलं असेल. तर स्विमिंग पूल आहे आणि त्यानंतर इथे जवळपास खेळण्यासाठी वगैरे कॅरम किंवा इतर गोष्टी पण आहेत. आणि रात्री जेवलो वगैरे, उशीर झाला आणि सगळेजण नंतर मग साधारणतः सकाळी 5:30 वाजेपर्यंत जागे होते. तर अशी मजा येते. आपण सगळेजण इकडे बाहेर आल्यानंतर ग्रुप वगैरे व्हिजिट होती, त्यामुळे इकडे आहे त्यांचं पाण्याचं वगैरे टाकीचं वगैरे हे काहीतरी बनवून आहे. मागे काय आहे ते पाण्याचं वगैरे असं मे बी. त्यानंतर फार्म हाऊसचा पुढचा एरिया मी दाखवते तुम्हाला. तर हे आहे ते साधारण स्विमिंग पूल आहे. त्यानंतर या साईडला त्यांनी इथे वरती स्टे करण्यासाठी वगैरे ठेवलेलं आहे. वरती जिना वगैरे आहे. त्यानंतर वरती चढून खाली पण 2-3 हे आहेत, 2-3 रूम आहेत आणि एक हॉल आहे. हॉल वगैरे स्पेशियस आहे, त्यामुळे जागा वगैरे खूप जास्त होते. आम्ही साधारण 13-18 जण आहोत, तर आम्हाला स्पेसिफिक जागा एकदम पुरेशी झालेली आहे इथे जेवणासाठी वगैरे. इथे आहे स्विमिंग पूल, त्यानंतर इथे रेन डान्ससाठी आहे, या साईडला आहे. दुसऱ्या रूम्स वगैरे अवेलेबल आहेत. इकडे झाडं वगैरे आहेत. सकाळचं वातावरण आहे, खूप छान वाटतंय. तर हे आहे ST farm house, इथे आलो आहे आम्ही. या बोर्डवरती त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तुम्हाला कळून जाईल. तर फॅमिली वगैरेसाठी बुकिंग वगैरे असेल तर इथे अवेलेबल होऊ शकतं. खूप छान आहे प्रॉपर्टी. का मारूया. या साईडला स्विमिंग पूल आहे. त्यानंतर 2-3 रूम आहेत त्या साईडला, लेफ्ट साईडला. इकडे इथे वगैरे फोटो सेशन वगैरेसाठी जागा आहे. मे बी रात्री लाईटिंग वगैरे असेल, आम्ही उशिरा आलो जरा. तर इकडे त्यांनी असं गार्डनसारखं वगैरे केलेलं आहे या साईडला. तर त्या रूम्स आहेत त्याच्या समोरून कसं दिसतं ते तुम्हाला दाखवते.
साधारण 17-18 जण आहोत आम्ही इथे. रात्री जेवण वगैरे होतं, जे आपण मागू ते जेवण वगैरे बनवून मिळतात. ह्या साईडला तर इथून एंट्रन्स वगैरे आहे. ह्या साईडला गाडी वगैरे लावलेली आहे, तिथून आम्ही आलो होतो. इकडे लॉन वगैरे छान आहे.
तो बघतोय, तो बघ. ओरडेल, घाल, वा कर. लवकर का, बघ, बघ, बघ.
अरे त्याला वाटलं की नाश्ता पण आहे ना, प्लस मॅगी पण बनवली होती, ती वेस्ट झाली म्हणून त्यांनी पूर्ण बनवली नाही, त्यांनी थोडीच बनवली. त्याला बोललो बनव सगळी म्हणून.
हा.
वन पार तू थांब, इथं होऊ दे पार. 1, 2, 3, 2, 3, 1, 1, 2, 3.
तर पूल वगैरे याच्यामध्ये जे मुलं आहे, लहान मुलं आहेत, त्यांनी सगळ्यांनी खूप मजा केली. आम्ही पण खूप एन्जॉय केलं आणि त्याचबरोबर थोडेसे गेम वगैरे होते, तर रील बनवण्याचा पण प्रयत्न केला पुढे.
1, 2, 3. 1, 1, 2, 3.
तर तुम्हाला पण असं फॅमिलीसाठी अरेंज करायचं असेल 1-2 दिवसाची ट्रिप तर करू शकतात आणि त्याचे डिटेल्स मी या ब्लॉगमध्ये ऑलरेडी ॲड केलेले आहेत. तर thank you शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.
उडत उडत. बॅग भरली बघ. तू बरोबर फिरवतो रे लबाडसारखा. ती एंट्रीवाली आहे ना, स्लो मोशनवाली, ती घ्यायला पाहिजे. आपण गाडीतून उतरलो होतो बघ ती वाली. तो कोणाकडे क्लिप आहे काय माहिती.
आपण कुठे घेतली इथे ना?
हा, इथेच होती, तिथे होती.
मग तिथेच भेटू, तिथंच ना. मग तिकडनं अर्धे आरे लावून आम्ही सरळ निघतो.
हे लोक गेले.
तुला मी नितीन राजच्या इथे भेटतो.
हा, तिथेच तिथेच.
चला.
तुला मध्ये बसायला लागेल.
ह्यांना बसू देत.